माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 201 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी आवक 1234 क्विंटल, कमीत कमी 150, सर्वतंत्र 1250, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 428 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 1250, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 1100, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त 1300 रुपये. पुणे पिंपरी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वतंत्र 1350, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 65 क्विंटल, कमीत कमी 600, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 496 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वतंत्र 950, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 6529 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आल्यास माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.